श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्रावण मास सुरू आहे आणि या पवित्र महिन्याच्या पार्श्वभूमीवर आज आपण जाणून घेणार आहोत ऑगस्ट दोन हजार पंचवीस मधील संपूर्ण बारा राशींचं राशी भविष्य, तेही शुद्ध ग्रहस्थितीसह सोबतच योग्य उपाय सुद्धा आपण इथे पाहणार आहोत. सुरुवातीला आपण एक नजर टाकूया या महिन्यात प्रमुख ग्रहस्थितीवर, म्हणजे कुठले ग्रह कुठे बसलेत हे आपल्या लक्षात येईल. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीची प्रमुख ग्रहस्थिती असेल सूर्य कर्क राशीत, चंद्र दिवसानुसार राशी बदलत राहील, मंगळ कन्या राशीत, बुध कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत, शुक्र मिथुन राशीत, शनी मीन राशीत, राहू कुंभ राशीत आणि केतू सिंह राशीत अशी एकंदर ग्रहस्थिती या महिन्यात राहणार आहे. आता पाहूया राशीनुसार सविस्तर फलित आणि त्यावर काय उपाय करायचे ते. सर्वप्रथम पाहू मेष रास. मेष राशीच्या कर्तृत्वाला वेग येईल, पण थोडा संयम हवा. या महिन्यात मंगळ षष्ठात आहे, म्हणजे संघर्षाची वेळ, प्रतिस्पर्धी सक्रिय होतील. गुरु तृतीय स्थानात असल्यामुळे बुद्धीला उपयोग करून तुम्ही यश मिळवू शकाल. शनी हा द्वादश स्थानात असल्याने अनावश्यक खर्च वाढू शकतो किंवा तब्येतीकडे थोडी काळजी द्या, आजार पण येऊ शकतं. उपाय काय कराल तर हनुमान चालीसा रोज पठण करा. मंगळवारी गणपतीच्या देवळात मसूर डाळ दान करा. वृषभ रास यांना प्रेम आणि पैसा दोघेही यांचे चमकणार आहेत या महिन्यात. गुरु व शुक्र मिथुन राशीत आहे, त्यामुळे उत्तम आर्थिक स्थिती राहणार आहे. पंचमात मंगळ असल्या कारणाने प्रेमसंबंधात तीव्रता, नवीन गुंतवणुकीत यश सुद्धा यांना मिळणार आहे. वक्री शनी एकादश स्थानात असल्या कारणाने जुने मित्र पुन्हा संपर्कात येऊ शकतात. उपाय काय कराल तर मंगळवारी लाल रंगाची फळं दान करा. शुक्रवारी लक्ष्मी स्तोत्राचा पठण करा. पुढची रास आहे मिथुन. करिअरमध्ये नवीन टप्पा ही लोक गाठणार आहेत. मिथुन राशीच्या चतुर्थात मंगळ असल्या कारणाने घरात थोडेसे वाद होऊ शकतात. यांच्या लग्नस्थानात गुरु व शुक्र असल्यामुळे करिअरमध्ये उत्तम बदल होतील. मिथुन राशीतील शुक्र आर्थिक लाभ वाढवेल. उपाय काय कराल तर बुधवारी दुर्गा सप्तशतीतील कवच पठण करा. घरात एक तुळशीचं रोप आणून ते घरात लावा आणि त्याची पूजा करा. कर्क रास, मनात शांतता असेल पण जरा सावधानगिरी बाळगा. राशीत सूर्य आणि बुध आत्मविश्वास वाढवेल. मंगळ तृतीय स्थानात प्रवासात यश, पण बोलताना थोडं संयम ठेवा. शनी कर्मस्थानात असल्यामुळे कर्माकडे लक्ष द्या. चांगले कर्म करा म्हणजे चांगला फायदा होईल. उपाय काय कराल तर सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करा. दुर्गा अष्टमीला देवीची उपासना करा.
पुढची रास सिंह. संपत्तीचे योग आहेत, पण अहंकार टाळावा. असाही सिंह राशीला थोडासा अहंकार असतोच. द्वितीय स्थानात मंगळ असल्यामुळे धनप्राप्तीचे योग चांगले बनतायत, पण बोलण्यात कटुता येऊ शकते. अष्टमात गुरु शुक्र अनपेक्षित खर्च, केतू लग्नात अचानक बदलाचे योग येऊ शकतात. उपाय काय कराल तर गुरुवारी पिवळी वस्त्रे दान करा आणि शनिवारी शनीच्या मंदिरात किंवा मारुतीच्या मंदिरात काळे तीळ अर्पण करा. पुढची रास कन्या. स्वतःवर विश्वास ठेवा. मंगळ लग्नस्थानी निर्णय क्षमता वाढवेल, पण रागावर सुद्धा नियंत्रण ठेवा. शनी सप्तमात नाते संबंधात थोडा तणाव येऊ शकतो, जास्त करून नवरा बायकोत. गुरु नवमस्थानात धार्मिक कार्यात रुची वाढवेल. उपाय काय कराल? मंगळवारी हनुमानाला सिंदूर अर्पण करा, व्रत करा आणि श्रावणी सोमवार सुद्धा व्रत करा. तूळ रास. गुप्त चिंता, पण उपाय भरपूर आहेत. षष्ठ स्थानात गुरु व शुक्र, गुप्त शत्रू सक्रिय, पण त्याच्यावर विजय तुम्ही मिळवणार आहे. व्ययातला मंगळ अनावश्यक खर्च देईल, प्रवास टाळा. षष्ठातला शनी थोडंफार आजार पण देऊ शकतो. शुक्रवार उपवास करा, गाईला गूळ रोटी द्या, रात्री शंकर चालिसा वाचा. पुढची रास वृश्चिक रास. यशप्राप्तीचा महिना आहे तुम्हाला. लाभस्थानातनं राहू चाललेला आहे. धाडसी निर्णय फायदेशीर ठरतील. मंगळ तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये चांगली वेळ आणेल. शुक्र व गुरु जुन्या अडचणींवर सामोरे जाण्याचे यश तुम्हाला देणार आहेत. उपाय काय कराल? गुरुवारी गरजू ब्राह्मणाला खिचडी दान करा. लाल कपड्यात रुद्राक्ष ठेवा. कुठेही घरात ठेवलं तरी चालणार आहे. धनुरास. सामर्थ्याने निर्णय घ्या. गुरु व शुक्र घरातील वातावरण शांत ठेवतील. मंगळ कामाच्या ठिकाणी अग्रस्थानी करेल. शनीमुळे थोडीशी मानसिक चिंता तुम्हाला संभवते. उपाय काय कराल? रविवारी सूर्यनमस्कार करा. सकाळी उठून कोणाला तरी तांदूळ दान करा, कुठल्याही सकाळी. मकर रास. भाग्य उत्तम राहील. संधी ओळखा आणि संधीचा फायदा घ्या. भाग्यस्थानात मंगळ नवीन संधी आणणार आहे. तुमचा शनी तुमच्या परिश्रमाचेच चीज करेल. गुरु व शुक्र अडचणींना यशस्वी सामना करायला लावेल. उपाय काय कराल तर शनिवारी काळ्या उडदांची खिचडी गरिबांना द्या. गणपती स्तोत्राचे पठण करा. कुंभरास. स्वतःवर संयम ठेवा आणि आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. कोणालाही पैशाची देवाणघेवाण करायची असेल तर ती विचार करून करा. मंगळ तुमचा धाडसी निर्णय घ्यायला लावेल, पण तसं करू नका, ते टाळा. गुरु व शुक्र बोलण्यात गोडवा आणेल आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्याकडे तुमची सगळी ताकद लावेल. राहू मनाचं धैर्य हरवू शकतो, त्यामुळे तुम्ही शंकराची उपासना करा. शनिवारी पिंपळाची पूजा करा. मंगळवारी जमल्यास रक्तदान करा.
मीन रास, नवीन नाती, नवे क्षितिज, कारण लग्नात शनी वक्री, आत्मचिंतन, अडथळे पण दीर्घकाळ फायदेशीर स्थिती. सप्तमात मंगळ, विवाहयोग किंवा नात्यामध्ये वेग. गुरु व शुक्र, घरातील शांततेचा लाभ घ्या, घरात वाद वाढवू नका. उपाय काय तर गुरुवारी देवघरामध्ये आपल्या स्वतःच्या केशर दुधाचा नैवेद्य दाखवा, शनीवरती तेलाभिषेक करा. मित्रांनो, ऑगस्ट महिना संघर्ष आणि संधी यांचा समतोल साधणार आहे. आपण आपल्या ग्रहस्थितीला योग्य उपायांनी सामोरं गेलो तर निश्चितच शुभ फल मिळेल. श्रावणात भक्ती, शांती आणि सकारात्मकतेसह हे भविष्य आपल्याला मार्गदर्शक ठरू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हर हर महादेव. धन्यवाद.